स्वराज्य निर्माण प्रतिष्ठान मंडळाच्या वतीने श्रीमंतयोगी छत्रपती श्री संभाजी महाराज यांचा जन्मोत्सव कार्यक्रम मोठ्या जल्लोषाने साजरा करण्यात आला. जन्मोत्सव कार्यक्रमाला स्वराज्य निर्माण प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. तसेच Satyavijay News Mallayya स्वामी यांच्याकडून श्रीमंतयोगी छत्रपती श्री संभाजी महाराज यांना कोटी कोटी शुभेच्छा, कोटी कोटी प्रणाम. Satyavijay News Mallayya स्वामी.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.